सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी RPI मित्रपक्ष व लोकसेवा आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक 7चे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ सोनल अमोल अजमेरे, प्रसाद बाळासाहेब आढाव यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रभाग 7 टिळक नगर येथे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत बबनराव आलवणे यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी कोयटे पिता पुत्रांवर जोरदार टीका केली आहे. यावेळी विवेक कोल्हे म्हणाले, या शहराच्या विकासासाठी कोल्हे परिवारानं काय केले हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु तुमचे जर कारनामे मी उघडे करायला चालू झालो तर मला दिवस कमी पडेल असं सांगत कोयटे पिता पुत्रांवर हल्लाबोल करत त्या विविध कलमांविषयी भर सभेत सांगत त्यांच्यावर निशाणा साधला. 7 नंबर प्रभागात दोन्ही नगरसेवकाला निवडून द्या, नगराध्यक्ष उमेदवाराला लीड द्या. हा प्रभाग मी स्वतः त्या ठिकाणी दत्तक घेतो आणि आपले त्या ठिकाणचे सर्व प्रश्न मी सोडवील. आपला नगराध्यक्ष फिक्स आहे, आपण दोन्ही नगरसेवक निवडून द्या. डॉक्टर अजमेरे यांना उपनगराध्यक्ष पदाची संधीचा मान तुमच्या वॉर्डाला देऊ असे यावेळी विवेक कोल्हे यांनी जाहीर केले. या कॉर्नर सभेला भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रश्न आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी बऱ्यापैकी आपल्याला सगळं सांगितलेलं आहे की गेल्या 4 वर्ष नगरपालिका ही कुठलाही नगरसेवक नव्हता, नगराध्यक्ष नव्हता, ही फक्त आमदार, त्यांचे PA आणि CO हे तिघं त्या ठिकाणी नगरपालिकेचा कारभार बघत होते. एक संबंध टर्म या तिघांनी त्या ठिकाणी काढलेली आहे. अनेकदा मी भाषण ऐकतो विरोधकांचे, तर बबलू शेठ ते म्हणत असतात की आमच्या हातात सत्ता द्या, विकास काय असतो हे आम्ही दाखवतो. मला प्रश्न पडतो की नेमकी मग सत्ता कोणाच्या हातात होती? सत्ता गेल्या 4 वर्ष एक हाती तुमच्याच हातात होती. 16 कोटी रुपये आपला नफा फंडाचा गोळा होतो तुमच्या आमच्या कर रूपामध्ये. भाडं असेल, घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, त्या ठिकाणी दुकान आहे नगरपालिकेचा त्याचा कर असेल, इतर सार्वजनिक कार्यक्रम होता त्याचा कर असेल, आणि या व्यतिरिक्त 25 ते 30 कोटी रुपये आपल्याला राज्य शासनाकडून नगरपालिकेला मिळतात. याचा विनियोग काय केला तर हे काम आपण त्या ठिकाणी करण्याचं नियोजन केलेलं आहे, परंतु त्याकरता आपली साथ असणं अपेक्षित आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आले त्यांनी अतिशय थोडक्यात त्यांचं भाषण आटपलं. आमदारांनी देखील 2-3 मिनिटं भाषण केलं, उमेदवारांनी 2-3 मिनिटं भाषण केलं. मला तर कधी कधी समोरच्या उमेदवारांची हसू येते, कारण की आपण जर बघितलं तर उमेदवारी केली कशी. मी हे सगळे उमेदवार त्यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी ठरवत होतो. अशोक भाऊ, प्रत्येक उमेदवाराची त्यांना माहिती देत होतो, विकासनामा विश्वासनामा कसा राहील याची चर्चा त्यांच्याबरोबर मी करत होतो. आदल्या दिवशीपर्यंत माझ्याशी चर्चा केली, सकाळी मला फोन केला, विवेक भैया मला राष्ट्रवादीत जावं लागतंय. मला वाटलं ते गमतीनेच मला काहीतरी म्हणताय, अजून एखादं सीट पाहिजे असेल म्हणून. म्हणलं काका काय म्हटले मला कळलं नाही. त्याने काही नाही, मला राष्ट्रवादीत जावं लागतं आहे, मला अजितदादांचा निरोप आला, तुम्हाला आम्ही महामंडळ देऊ आणि त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी पण उमेदवारी तुम्हाला करावं लागल. मी म्हटलं काका आपण इकडे प्रयत्न करू, म्हटलं थोडा वेळ द्या मला, तुम्हाला महामंडळ पाहिजे असेल तर मला मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल. परंतु बबलू शेठचा निरोप आला, म्हणे मी मीटिंग करून आलो काकांबरोबर, त्यांनी सांगितलं की काकींची उमेदवारी आपल्याला प्रभागात द्यायची आहे, ते उमेदवार जाहीर करू नका. बरोबर आहे नाही बबलू शेठ? आणि त्यामुळे आपण त्या प्रभागातले जनार्दन कदम हे काकांना विचारून उमेदवार जाहीर केलंय, त्यांना सर्टिफिकेट दिलं, त्यांनी जाऊन फटाकडे वाजवले, गळ्यात कमळाचं मफलर घातलेलं होतं. परंतु दुसऱ्याच दिवशी कोणती जातीची कांडी फिरली माहित नाही, आणि त्या ठिकाणी मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून की मला महामंडळ देताय म्हणून मला उमेदवारी करावं लागण्याची आट घातलेली आहे. म्हणजे याच्यात समाजाचा स्वार्थ कुठं नाहीये, स्वहितासाठी, समाजहितापेक्षा स्वहितासाठी या उमेदवार त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आमचे जे उमेदवार या ठिकाणून गेले त्यांनी गेल्या 9 वर्षामध्ये प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आजही आपण बघा निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, प्रत्येक ठिकाणी आले का नाही तुमच्या घरापर्यंत आमचे उमेदवार आले का नाही? बरोबर ना, आले का नाही? प्रत्येक उमरा वर असेल खाली असेल प्रत्येकाकडे ते आलेले. समोरचे उमेदवार जिथपर्यंत गट्टू आहे तिथपर्यंत चालता, 2 रील काढता आणि त्या ठिकाणी निघून जाता. म्हणजे अशी परिस्थिती त्यांची आहे. नोट तर एवढंच नाही, पण गेल्या 9 वर्षामध्ये परागजी संधान हे जवळपास वर्षाला 1000 लोकांच्या गळ्यामध्ये शाल आणि हार टाकली असेल, प्रत्येकाच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी ते हजर आहे. बबलू शेठ, अशोक भाऊ त्याचे साक्षीदार आहे, संपर्क कार्यालयामध्ये बोलून घेतात आणि त्यांचा यथोचित असा सन्मान करतात. कोणाच्या सुखा दुःखामध्ये संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल, उद्योग समूहाचे तिन्ही अँब्युलन्स, मी अनेकदा रेकॉर्ड बघतो महिना अखेर की कोणाच्या रेफरन्सनी त्या ठिकाणी अँब्युलन्स देण्यात आले, तर परागजी संधान साहेब हे अग्रक्रमांकाने त्या ठिकाणी नाव येतं की त्यांच्या रेफरन्सनी त्या ठिकाणी अनेक पेशंटला आपण मोफत उपचार किंवा अँब्युलन्स देतो. शोकांतिका आहे की आपली नगरपालिका 80,000हून अधिकची लोकसंख्या आहे, 16 करोड आपला वार्षिक बजेट आहे, एकही अँब्युलन्स आपली त्या ठिकाणी नगरपालिकेची हक्काची नाही. मी या निमित्ताने जाहीर करतो की नगरपालिका ताब्यात आल्या आल्या पहिल्या 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी अँब्युलन्स घेऊन आपल्या जनतेसाठी मोफत त्या ठिकाणी ती अँब्युलन्स देण्यात येईल. कोणालाही गरज पडली तर ती अँब्युलन्स तत्परतेने, नगरपालिकेला फार काही माग नाहीये. तिन्ही शिफ्टला 3 ड्रायव्हर आणि 2 अँब्युलन्स जरी घेतल्या तरी एवढा करोडोचा भ्रष्टाचार, लाखोचे पैसे पाण्यात त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि म्हणून आम्ही खरं तर आज हास्यास्पद होतो संतोष भाऊ. मी त्या ठिकाणी काका कोयटे यांचे चिरंजीव, त्यांचं काय नाव आहे, संकेत, संदीप, ते वर्षानुवर्ष इथं नसतात म्हणून कोणी ओळखत नाही त्यांना, पण राष्ट्रीय नेते असल्यागत त्या ठिकाणी भाषण करत होते, जणू काही कोपरगाव सातबारा त्यांच्या नावाने आहे. ते आम्हाला त्या ठिकाणी पाणीचोर म्हणून संबोधित करत होते. मी संदीप कोयटेंना सांगू इच्छितो की या शहराच्या विकासासाठी कोल्हे परिवाराने काय केलंय हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु तुमचे जर कारनामे मी उघडे करायला चालू झालो तर मला दिवस कमी पडेल. या ठिकाणी खरं तर नुसतं उमेदवाराचा अर्ज आम्ही मागवला, आमच्या उमेदवारावर एकही केस त्या ठिकाणी फॉर्म मध्ये नाही, पण समोरचे उमेदवार आहे त्यांच्यावर किती केसेस आहे, हा त्यांचा अधिकृत फॉर्मचा नमुना आहे. 7 केसेस आहे. किती? 7 केसेस आहे. कशा प्रकारचे केसेस आहे? 420, 408, 409, त्या ठिकाणी 120, 405, 418, 406, 467 हे कलम काकासाहेब कोयटे यांच्यावर या ठिकाणी आरोप झालेले आहे. 7-7 केसेस, नील झालेल्या केसेसची मी बोलत नाही. महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. 420, 408, 409 याचा अर्थ काय कदाचित तुम्हाला माहित नसेल, मी सोप्या भाषेत सांगतो. याचा अर्थ असा होतो, 420 म्हणजे फसवणूक, 408 म्हणजे ठगणूक, त्याचप्रमाणे 409 म्हणजे विश्वासघात करणे. या केसेस कोणावर आहे? काकासाहेब कोयटे या माणसाने विश्वासघात केलेला आहे, ठगवलेला आहे, फसवणूक केलेली आहे. अशा माणसाला आपण निवडून देणार आहे का? हा माझा कोपरगावकरांना आजच्या निमित्ताने प्रश्न आहे. नुसती एक केस नाही तर त्यांचे सुपुत्र, काय नाव म्हटले, संदीप कोयटे, नाव विसरावं लागतं कारण की हे सांगता आम्ही हजारो लाखो किलोमीटर वर्षाला फिरतो. माझा त्यांना प्रश्न आहे, या कोपरगावच्या 75 किलोमीटर रस्त्यांवरती किती फिरले हा खरा मला त्यांना विचारायचा प्रश्न आहे. खर तर शिर्डीमध्ये ताज हॉटेल सुरू करण्याचे नावे गंडा. लोकमतची बातमी आहे, कॅनरा बँकेचे 39 कोटीची फसवणूक, सीबीआय कडून गुन्हा दाखल. सीबीआय कोपरगाव नगरीमध्ये कोणावरच सीबीआयचा गुन्हा दाखल नसल, यांनी आज अवमान यांनी पटकवलेला आहे. ईडीच्या केसमध्ये एक दिवस हे जेलमध्ये हे संदीप कोयटे त्या ठिकाणी पुण्यामध्ये राहून आलेले आहे. यांच्या कुंडल्या काढायला लागलं तर पूर्ण रात्र कमी पडल. या ठिकाणी स्पष्टपणे लिहिले, कॅनरा बँकेने दिलेल्या लेखी तक्रारीच्या आधारे कंपनीचे माजी संचालक, इतर नाव घेत नाही, संदीप कोयटे यांच्या विरोधात सीबीआयने गुन्हा नोंदवलेला आहे. म्हणजे हे असे ठगे करणारे आणि फसवणूक कोपरगावची आणि बँकेची, या अशा लोकांना आपण तिथं बसवायचं आहे का? आणि का बरं, तर यांचे घेतलेले कर्ज फेडण्यासाठी. हे बघा, हे कॅनरा बँकेची नोटीस आहे. किती कोटीची नोटीस आहे? 1 कोटी नाही, 2 कोटी नाही, 10 कोटी नाही, 20 कोटी नाही, 50 कोटी नाही, 141 कोटी या माणसाने थकवले. त्या एवढे 141 कोटीची नोटीस ही कॅनरा बँकेची त्यांच्या नावाने स्पष्टपणे लिहिलंय. संदीप ओम प्रकाश कोयते केलेलं आहे. नाव कोयटे कळू नये म्हणून पेपर मॅनेज करून कोयते लिहिलेलं आहे. पण हा तोच ठग्या आहे जो यांनी कॅनरा बँकेला ठगवलं आणि ताज हॉटेल आणि अनेकांना त्या ठिकाणी उजाड केलेला आहे. नुसतं निवारा भागातील लोकांना उतारे दिले, घरकुलं बांधले, त्यांच्या घरकुलाच्या उतार्यावर आजही त्या ठिकाणी बँकेचे बोजे आहे, त्यांचे बोजे त्यांच्या नावावर झाले नाही. आणि हा आम्हाला पाणीचोर म्हणतो. हे 5 ते 5 शेततळे त्या ठिकाणी आहे, स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीत विकत घेतलेले आहे. त्यामुळे आज आपल्याला त्या ठिकाणी जे काय होतं तेवढं कमी जास्त प्रमाणात काय होतं त्या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. आता संतोष भाऊंनी या ठिकाणी मला अजून एक बातमी दिली, आता ती वाचावी का नाही, कुठला पेपर आहे संतोष भाऊ? बातमी आहे, मी माझं मन घडत नाही. काका कोयटेंविरुद्ध विरोधभंगाची तक्रार, हा घ्या पुरावा पत्रकारांनो. संभाजीनगरची बातमी आहे, पुण्याची आहे. संभाजीनगरची माहिती घ्यावं लागेल तुमच्याकडे असेल तर. म्हणजे असे भामटे लोक या ठिकाणी नगरपालिकेमध्ये उतरवलेले आहे विरोधकांनी, आणि ते म्हणता आमच्या पायाखालची वाळू घसरली. अरे तुमच्या पायाखालची सगळी जमीनच घसरलेली आहे. यांची नैतिकता नाही, यांच्या कारभारामध्ये नीतिमत्ता नाही. असे लोक आपण अजिबात त्या ठिकाणी निवडून जाऊ देणार नाही. याच्यामध्ये अनेक शक्ती त्या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. आपल्या कोपरगावचा अनेकदा म्हणता येईल की आम्हाला विकास करायचा आहे म्हणून संधी द्या. तुमच्याच ताब्यात गेल्या 4-5 वर्षापासून कोपरगाव नगरी त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी देखील काही महाभाग या परिसरातील नगरसेवक अनेकदा आपल्याला भूलथापा देत असतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू. मला तुम्हाला विनंती आहे, जंगूशेठ अजमेरे असतील किंवा माधवराव आढाव असतील, यांचा वेगळा इतिहास मला काही सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु या ठिकाणी 7 नंबर प्रभागामध्ये हा विशेष प्रेम खरं तर माझा या ठिकाणी आहे. मी या निमित्ताने आपल्याला जाहीर करतो की तुम्ही हे दोन्ही उमेदवार निवडून द्या, नगराध्यक्ष उमेदवाराला लीड द्या. हा प्रभाग मी स्वतः त्या ठिकाणी दत्तक घेतो आणि आपले सगळे प्रश्न सोडवायला वाचून मी राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. खरं तर आलो आहे या ठिकाणचे तुम्ही राजाभाऊ शिंदे आहे, माजी नगराध्यक्ष दिलीप भाऊ दारुणकर आहे. राजाभाऊंनी मला सांगितलं की भैया मी याच वॉर्डातून निवडून गेलो आणि नगराध्यक्ष झालो होतो. त्यावेळेस पहिली विजयराव असतील, अशोक भाऊ असतील, या ठिकाणी नगरसेवक आपण केलेले आहे. बबलू शेठ पण होते, कामाचा माणूस होता. राजाभाऊ शिंदेंना जेव्हा आपण नगराध्यक्ष केला तेव्हा पहिली पाणी पुरवठा योजना आपण त्यावेळेस दिलीप भाऊंच्या कारकिर्दीमध्ये झाली, ती 2006 पर्यंत चालणार होती. त्याच्यानंतर आपण पुन्हा एक पाणी पुरवठा योजना 42 कोटीची मंजूर केली. खरं तर शुद्ध पाणी येणार होतं, परंतु काही विघ्न संतोषी लोकांनी त्यामध्ये खोडा घातला. स्वतःच्या राजकीय स्वार्थापायी 125 कोटी रुपये खर्च झाले, तरी आपल्याला गेल्या 300 दिवस, आता 11वा महिना चालू या वर्षातला, 300 दिवसामध्ये फक्त 62 दिवस आपल्याला त्या ठिकाणी पाणी प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आपल्याला सपशेल खोटं त्या ठिकाणी सांगण्यात आलं की आम्ही दिवसाला तुम्हाला पाणी देऊ. संगमनेर असेल, श्रीरामपूर असेल, हे रोज आपल्याला त्या ठिकाणी पाणी त्या नगरपालिका देत आहेत. बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी खरं तर आहे, परंतु मी बोलणार नाही. आपण राजाभाऊंना या ठिकाणी निवडून देऊन नगराध्यक्ष केलं, परंतु आता जनतेतून नगराध्यक्ष असल्यामुळे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी सरनाईक फिक्स आहे. मी एवढाच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी डॉक्टर अजमेरे असतील, श्री आढाव असेल, यांना निवडून द्या. उपनगराध्यक्ष पदाची संधी देण्याचं काम हे मी त्या ठिकाणी करल. परंतु आज एकच आहे की दोन्ही उमेदवार आणि वरती त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवाराला तुम्ही संधी दिली पाहिजे. डॉक्टर साहेब, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणाने तुम्हाला नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्ष पदाची आम्ही त्या ठिकाणी संधी देऊ. हा मान तुमच्या वार्डाला आम्ही त्या निमित्ताने देऊ. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी या तिन्ही उमेदवारांवर भरभरून असा आशीर्वाद आपण त्या ठिकाणी द्याल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. डॉक्टरांना मी सांगितलं, डॉक्टर साहेब तुमचे अनेक पेशंट या भागातलेच आहे, परिचय आहे. त्यांनी मला सांगितलं, भैया साहेब आमचा जंगू शेठ अजमेरेंचा हा वारसा पुन्हा एकदा चालवण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे. मी देखील काही संकल्पना केलेल्या आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मी या ठिकाणी एक दिवस मोफत या आमच्या वॉर्डाच्या सगळ्या लोकांसाठी देणार आहोत, हे देखील त्यांनी मला आवर्जून सांगितलं. नगरपालिकेचं हॉस्पिटल असेल, या सगळ्या गोष्टी, आपला फिरता दवाखाना असेल तो देखील आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आम्ही करून देणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी खरं तर आज मला आपल्याशी संवाद साधून आपल्याला या कल्पना द्यायच्या होत्या. अपेक्षा एवढीच आहे, अनेक लोक या ठिकाणी स्थानिक नगरसेवक म्हणतात की टिळक नगर हा माझा बालेकिल्ला आहे, 7-12 माझ्या नावाने जणू काय असं त्या ठिकाणी बोलता. या निवड
स्वागत करतो आणि आभार मानतो की आपण एवढ्या रात्री थंडीत आपण इथं आमच्यासाठी उपस्थित राहिला. आज जर आपण शहराची परिस्थिती बघितली तर गेल्या 10 वर्षात रस्ते नाही, सगळीकडे धूळ आहे, पाण्याचा प्रश्न तसाच आहे, घंटागाडी येत नाही, आरोग्याचा प्रश्न आहे, एक ना अनेक समस्या आहे, स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जोपर्यंत नगरसेवक होते तोपर्यंत थोडीफार कामे होत होती, परंतु नंतरच्या 4 वर्षात नगर प्रशासक आणि आमदार यांनी फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच केला. म्हणजे त्याच्यावर बोलायला रात्र जरी रात्रभर बोललो तरी कमी आहे, कारण प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार झाला. आज आपण एक तरी रस्ता सुस्थिती दाखवावा का ज्याच्या चांगलं क्वालिटीचं काम झालेलं आहे, जो रस्ता धूळ नाही, असा एक तरी रस्ता दाखवावा. म्हणजे रस्त्याचं जर बघितलं तर इतका भ्रष्टाचार आहे प्रशासक आणि आमदारांचा का रस्ते झाल्यानंतर ना कधी रस्त्याची मापे घ्यायला आलं का कोणत्या रस्त्याचं बिल अडवलं. गेल्या 4 वर्षात नुसता भ्रष्टाचार झाला. ड्रेनेजच्या गटारी केल्या, कोणत्याही गटारीला स्लोप नाही, ते म्हणजे बाथरूमचे आउटलेट गेले खाली आणि गटारी झाल्यावर पर्यायाने पाणी घरामध्ये येत आहे बाथरूममध्ये. आज आम्ही फिरतोय, आम्हाला लोक कंप्लेंट्स करताय. आरोग्याचा प्रश्न तसाच, कधी एकदाही फवारणी झाली नाही. आम्ही माहितीच्या अधिकारात घेतलं तर गेल्या 4 वर्षात 75 लाख रुपये फवारणीवर खर्च झाला. झाली का आपल्याकडे कधी फवारणी? स्वच्छतेचं तसंच आहे. 2021ची बिलं आम्ही माहितीच्या अधिकारात घेतली, त्यावेळी 17 लाख रुपये दर महिना हे स्वच्छतेच्या ठेक्यावर खर्च होत होता. मे 2025चं बिल पाहिलं तर 33 लाख रुपये बिल आलेलं आहे. मग गेल्या 4 वर्षात अशा इतक्या घरं वाढले का स्वच्छतेचा आधी 2 दिवसाआड घंटागाडी येत होती ना, आता रोज यायला लागली. काहीच झालं नाही, फक्त भ्रष्टाचार झाला. कारण यांना विचारायला कोणी राहिलेलं नव्हतं, यांना विचारायला कोणी राहिलेलं नव्हतं. म्हणजे पाण्याचं जर बघितलं तर फिल्ट्रेशन प्लांटवर रोज 1 लाख रुपये खर्च होतोय, पण पाणी स्वच्छ होत नाही. आज प्रत्येकाला आपल्याला 20 रुपये 40 रुपयाचा जार घ्यावा लागतो. जार घेतला, 20 रुपये 40 रुपये खर्च केले म्हणून पाणीपट्टी काय आपल्याला माफ होत नाही. 31/3 पाणीपट्टी घरपट्टी भरायचीच आहे, नाही भरली तर 2% शास्ती प्रति महिना आहे, म्हणजे वर्षाला 24% व्याज आहे. म्हणजे सुखसोयी काही द्यायच्या नाही, फक्त वसूल करायचं. गेल्या 7-8 वर्षापूर्वी हीच घरपट्टी डबल करण्याचा घाट आमदारांनी घातला होता. का तर जास्त पैसा येईल, त्याच्यातून जास्त भ्रष्टाचार करता येईल, सुखसोयी काहीच द्यायच्या नाही. परंतु आम्ही आणि आमचे सर्व जे माझे सहकारी होते, आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ 8 दिवस उपोषणाला बसलो. मग कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी मंत्री महोदयांशी बोलून हा प्रश्न मार्गी लावला आणि ती पट्टी आपल्याला पूर्ववत झाली. नाही तर आज आपण डबल पट्टी भरली असती आणि कोणत्याही रूप प्रकारची आपल्याला स्वच्छता किंवा काहीच मिळालं नसतं. म्हणून मी आपल्याला सांगतो की आज इतके प्रश्न आहे का कोणताही प्रश्न सुटलेला नाही. फक्त आपण 3000 कोटी, 4000 कोटी, 5000 कोटी अशी मोठमोठे आकडे बघतोय आणि फक्त स्वप्न दाखवले जातात फ्लेक्सवर, व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावर वेगवेगळे प्रलोभने दाखवले जातात का भविष्यात हे होणार ते होणार आहे. शहरात एक तरी ओपन स्पेस दाखवा का जिथं गार्डन झालेलं आहे, का जिथं ओपन स्पेस डेव्हलप केला आहे, का कुठं वॉकिंग ट्रॅक आहे. साधं कोपर गावात बाहेर गावून किंवा आपल्या महिला भगिनी ज्यावेळी गावात जातात किंवा पुरुष गावात जातात, समजा खरेदीला असतील किंवा काही कामाला असतील, एक स्वच्छतागृह नाही करू शकले हे. त्यामुळे बाहेरचे लोक शहरात येत नाही, पर्यायाने व्यावसायिकांवर परिणाम झाला. आपल्याकडे दोनदा अतिक्रमण उठवले गेले, दोन्ही अतिक्रमण यांच्या वडिलांच्या आणि यांच्या काळात झाले, पण त्यांचं पुनर्वसन कुठेही केलं नाही, फक्त भाषणं झाले आणि येऊन जाऊन कोल्हे कुटुंबाने काय केलं. अहो 20 वर्षामधली 5 वर्ष सत्ता कोल्हे कुटुंबाकडे होती, उरलेली 15 वर्ष तर आपल्याकडेच आहे 2005 पासून. आपण काय केलं, कोल्हे कुटुंबियांनी काय केलं हे ज्यावेळी विचारतात तर आपण त्याच्यावर फक्त कोनशिला लावले आणि उद्घाटन केले. नगरपालिकेची बिल्डिंग असेल, पंचायत समितीची बिल्डिंग असेल, पोलीस स्टेशन असेल, वाचनालय असेल, फायर स्टेशन असेल, एक ना अनेक बिल्डिंग अशा आहेत का ज्या कोल्हेताईंच्या काळात मंजूर झाल्या आणि फक्त उद्घाटन केले. बस स्टँड असेल, यांनी फक्त भ्रष्टाचार करायचा आहे, ज्याच्यात पैसा मिळेल तेवढीच कामे केली. आत्ता सुद्धा मी तुम्हाला सांगतो का गेल्या 3-4 दिवसापासून 3 कोटीच्या टेंडरची तयारी चालू आहे. ते टेंडर ही म्हणजे 2 तारखेचा निकाल लागायच्या आत फ्लॅश करून त्यांना ते अर्जंट एका कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं आहे जवळच्या, का तर फक्त त्याचे पैसे काढून घ्यायचे, म्हणजे मग उद्या कॉन्ट्रॅक्टर आणि ती नगरपालिका कुणी बघू. आत्ताच त्यांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे ते विकासावर बोलण्याऐवजी वेगवेगळ्या विषयांवर बोलताय. हा कुठून आला, पाणी हे, अरे आम्ही कुठून आलो याच्यापेक्षा तुम्हाला जर नाशिकचं पाणी चालतं मग आम्ही का नाही चालत? अशा कोणत्याही गोष्टीवर त्या चर्चा करताय, विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही. आज श्री गावातले आहे म्हणजे डॉक्टर साहेबांना मी सांगतो का जो आमचा मित्र वारला, इंजिनियर काय त्याचं नाव? अजमेर आपला आनंद आणि मी क्लासमेट होतो. त्यांचा जो उमेदवार आहे भुतडा, त्याचा लहान भाऊ कैलास आणि मी डिप्लोमाला बरोबर होतो. याच्यापेक्षा अजून काय दाखले द्यायचे? अहो बाकी तर जाऊ द्या, गेल्या 10 वर्षात आपण आपल्या उमेदवारांनी कोणत्या भागात जाऊन काय काय काम केलं हे दाखवावं. मी 2006च्या पुराचे मी तुम्हाला पुरावे देतो, 2019च्या पुरात मी काम केलं, कोविडमध्ये मी काम केलं, ज्या ज्यावेळी शहरावर आपत्ती आली आम्ही आणि आमच्या सहकाऱ्यांनी काम केलं. आज ज्योतिबा फुलेंची पुण्यतिथी होती तर हे हार घालायला आले.
आम्ही दरवर्षी हार घालतो, तिथलेच लोक म्हटले यावर्षी पहिल्यांदाच आले. हा, मग ती युती झाली. म्हणजे ती कोणत्याही जयंत्या, पुण्यतिथ्या, लग्न असेल, कोणतेही समारंभ असेल, सुख दुःख असेल, आपत्ती असेल, कोल्हे कुटुंब आणि आम्ही कायम शहराच्या कामाला आलेलो आहोत. संजीवनी उद्योग समूहामार्फत कोविड सेंटरमध्ये काम केलं, स्वतःचं कोविड सेंटर काढलं विवेक भाईंनी संजीवनी युवा प्रतिष्ठान मार्फत, तिथे आम्ही स्वतः काम केलं. आज शहरामध्ये संजीवनी उद्योग समूहामार्फत 3 ॲम्ब्युलन्स मोफत चालतात. कधी कुणी फोन करा, आम्ही कधी विचारत नाही तू जात कोणती, पंथ कोणता, काय तुझा पक्ष कोणता, ज्याला गरज आहे त्याला आम्ही ॲम्ब्युलन्स देतो. आत्तापर्यंत 2.5-2.5 3-3 लाख किलोमीटर झाले, 1 रुपया सुद्धा घेत नाही. 1 रुपया न घेता सामुदायिक विवाह करतो. हे कोल्हे कुटुंबियाचं काम आहे. दरवर्षी बिपिन दादांच्या वाढदिवसाला लाखो वह्या आम्ही फुकट वाटतो. हे करायचं काही नाही आणि फक्त दुसऱ्यांवर आरोप करायचे. तर हा भ्रष्टाचार आणि हे जे चुकीचे कामं चालले आहे हे आपल्याला सगळं बंद करून आपल्याला कुठंतरी परिवर्तन करायचं आहे. आणि विवेक भैयांच्या स्वप्नातलं एक स्वच्छ, सुंदर आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देऊन एक चांगलं शहर आपल्याला बनवायचं. ती केल्या आहे त्या करण्यासाठी जो निधी लागणार आहे त्याची सुद्धा सर्व हमी मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. थोडक्यात त्यांनी आपल्या कोपरगाव शहराचं पालकत्व घेतलेलं आहे. पण ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक पहिलं काम करायचं आहे का जे विवेक भैयांनी जे आम्हाला उमेदवारी दिली, मग मी असेल, मी स्वतः नगराध्यक्षपदासाठी पराग शिवाजीराव संधान, माझा अनुक्रम क्रमांक आहे 7, म्हणजे सबका साथ सबका विकास, तर 7 नंबर माझा आहे. त्यानंतर आमचे मित्र प्रसाद बाळासाहेब आढाव जे चांगला व्यवसाय करता, आता जितू भाऊंनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे आमच्या आत्ताच्या नगरपालिकेचे जे 30 उमेदवार आणि मी एक आहे, मी सगळ्यांसमोर शब्द आणि भैयांसमोर ग्वाही देतो का आम्ही 30ही नगरपालिकेत कुणी कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही आणि कामही घेणार नाही. कारण आज फक्त कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि पैसे कमवायचे हे चालू आहे. आणि दुसऱ्या उमेदवार आहे आमच्या भाभी सोनल भाभी अजमेरे. या सगळ्यांना भारतीय जनता पार्टी RPI आणि मित्र पक्षाकडून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. 2 तारखेला आपलं पवित्र मत एक नगराध्यक्षपदासाठी आणि 2 नगरसेवकांसाठी असे 3 मतं कमळापडील बटन दाबून आपल्याला आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. का आपल्या आशीर्वादामुळं आपल्या पुढच्या पिढीकरता आणि आपल्या भविष्याकरता आपल्याला कोपरगावात परिवर्तन घडवून आणायचं आहे. म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की 2 तारखेला आपलं पवित्र मत कमळ या चिन्हासमोरील 3 बटणं दाबून आपण आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी मदत करणार आहोत. आणि तो मला विश्वास आहे ही गर्दी बघून, कारण आज जर बघितलं तर आज सभा चालू व्हायच्या वेळी 100% ग्रामीणचे लोक होते, शहरातलं कुणीही नव्हतं. ते पण गाड्या भरून भरून आणलेल्या होत्या. त्यांचे नेते आले, 10 मिनिटं भाषण केलं, निघून गेले. म्हणजे ते फक्त चक्कर मारायला आले होते. तरी मी आपल्याला शेवटची विनंती करतो की आपण सुज्ञपणे 2 तारखेला जाऊन सकाळी सकाळी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी कराल व आपली सेवा करण्याची एक संधी द्याल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळात दिलेला रेशन असेल, रेशन जात पात धर्म पाहून दिलेलं नाही, दिले जात नाही. सबका साथ सबका विश्वास विकास ही मोदीजीची योजना आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, Mahajan sawmill, Yeola road, Kopargaon, Godavari complex, गाळा नंबर 1, संजीवनी.